स्वर्गीय परिवार आणि माता परमेश्वर या विषयासोबत मला परमेश्वराच्या वचनाचा एकत्र अभ्यास करायला आवडेल अलीकडेच मी पेरू मधील चर्च ऑफ गॉडच्या साठव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो मी अनेक लोकांना भेटलो शासकीय अधिकारी देखील उपस्थित होते पेरू हा कॅथलिक देश नाही का जेव्हा ते चर्च मध्ये आले तेव्हा त्यांनी विचारले बायबल मध्ये खरोखर माता परमेश्वराचा उल्लेख आहे का मी त्याबद्दल कधीच ऐकले नाही मात्र आपण हे तपासले पाहिजे की बायबल खरोखरच याबद्दल साक्ष देते का काय अध्याय सहा वचन सहा म्हणते की परमेश्वराची इच्छा आहे की आपण उपासना करण्यापेक्षा त्यांना योग्यरित्या ओळखल्या पाहिजे मग ज्या परमेश्वराचा आपण आदर करतो ते फक्त पिता परमेश्वर आहेत का माता परमेश्वर नाहीत का आज आपल्या आजूबाजूला अनेक ख्रिस्ती आहेत ते अभिमानाने म्हणतात मी परमेश्वराला ओळखतो आणि बायबलनुसार माझा परमेश्वरावर विश्वास आहे त्यांना शिकण्यात आले आहे की फक्त पिता परमेश्वराची सेवा करणे हाच विश्वासाचा योग्य मार्ग आणि सत्याचा मार्ग आहे सत्या पण जर माता परमेश्वर आहे तर त्यांचे विश्वास बायबल पेक्षा वेगळे आहेत प्रकटीकरण अध्याय बावीस वचन अठरा मध्ये परमेश्वर त्या प्रत्येकाला इशारा देतात जे बायबल वाचतात बायबल मध्ये भर घालू नका आणि त्यामधून काढू नका मानवजातीने बायबलमधील त्यांच्या तारणाच्या तत्वांचे पालन करावे अशी परमेश्वराची इच्छा नाही का परमेश्वराची एक शिकवण नाही का जी प्रत्येकाला पश्चाताप करण्याची आणि स्वर्गीय घरी परतण्याची परवानगी देते म्हणून आज आपण या प्रश्नांची खात्री करूया माता परमेश्वराचे अस्तित्व बायबलमधील सत्य आहे का याला स्वर्गीय परिवार का म्हणतात सर्व चर्च परमेश्वरला पिता म्हणतात या विषयावर सर्व चर्च मध्ये एकमत आहे आपण परमेश्वरला फक्त पिता का म्हटले पाहिजे असे कारण आहे की बायबल माता परमेश्वराचा उल्लेख करत नाही ना म्हणून आज आपण एक एक करून परमेश्वराच्या इच्छेला जाणून घेऊया या आपण प्रकटीकरण अध्याय चार वचन अकरा वर एक दृष्टी टाकूया प्रकटीकरण अध्याय चार वचन अकरा हे प्रभो आमच्या देवा गौरव सन्मान व सामर्थ्य यांचा स्वीकार करण्यास तू योग्य आहेस कारण तू सर्व काही निर्माण केले तुझ्या इच्छेने म्हणजे परमेश्वराच्या इच्छेने ते काय झाले ते झाले व अस्तित्वात आले येथे या शिकवणीमध्ये आपण एका गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे सर्व गोष्टी कशा निर्माण झाल्या परमेश्वराच्या इच्छेनुसार अगदी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका दगडाला देखील परमेश्वराने एक अर्थ निश्चित केला आहे की तो त्या विशिष्ट वेळी आणि ठिकाणी असेल असे काही आहे का जे विनाकारण निर्माण करण्यात आले आहे नाही उद्देशाशिवाय निर्माण केलेली एकही व्यक्ती नाही सर्व लोकांनो आपण कशाकडे लक्ष दिले पाहिजे मानवजातीने शोधलेल्या विविध तारा प्रणालीपैकी पृथ्वी ही एकमेव जागा आहे जेथे जीवन अस्तित्वात आहे विज्ञान अजून त्या टप्प्यापलीकडे प्रगती करू शकलेले नाही ही। मनुष्याची मर्यादा आहे पृथ्वीवर सर्व काही परमेश्वराच्या इच्छेनुसार निर्माण झाले आहे हेच जीवनाला लागू होते आकाशातील पक्षी समुद्रातील मासे आणि मैदानातील प्राण्यांसाठीही हेच खरे आहे मनुष्याबद्दलही असेच आहे असा कोणी प्राणी आहे का ज्याला माता शिवाय जीवन दिले गेले आहे अजिबात नाही पिता जो अधिक बलवान आहे त्यांनी मुलांना का जन्म देऊ नये ते परमेश्वराचे वचन आहे परमेश्वराने माताच्या माध्यमातून मुलांना जन्म देण्याची परवानगी दिली पृथ्वीवर जीवसृष्टी अस्तित्वात येण्याचे कारण म्हणजे माता आहे समुद्रातील माशाबद्दल विचार करा कल्पना करा की तेथे माता मासे नव्हते समुद्रामध्ये जीवन असू शकते का आकाशातील सर्व पक्ष्यांना पहा जर माता पक्षी नसते तर पक्ष्यांच्या जगामध्ये जीवन असू शकते का मानवी जगाबाबतही असेच आहे मातेच्या अस्तित्वामुळेच पृथ्वी हा जीवनाचा अद्वितीय ग्रह होऊ शकत नाही का या पण रोमकराजपत्र अध्याय एक वचन अठरा वर एक दृष्टी टाकूया अध्याय वचन अठरा वास्तविक जी माणसे अनितीने सत्य दाबून ठेवतात त्यांच्या अभक्तीवर व अनितीवर देवाचा क्रोध स्वर्गातून प्रकट होतो कारण देवाविषयी प्राप्त होणारे ज्ञान त्यांच्यात दिसून येते कारण देवाने ते दे त्यांना दाखवून दिले आहे कारण सृष्टीच्या निर्मिती पासून त्याच्या अदृश्य गोष्टी म्हणजे त्याचे सनातन सामर्थ्य व देवपण हे निर्मिरल्या पदार्थावरून ज्ञात होऊन स्पष्ट दिसत आहेत आणि आणखी काय अशासाठी की त्यांना कसलीही सबब राहू नये याचा अर्थ असा होतो का की सर्व गोष्टीकडे पाहून आपण परमेश्वराच्या इच्छेला समजू शकतो की नाही आपण त्यांची इच्छा समजू शकतो परमेश्वराने सर्व गोष्टींना अशा प्रकारे निर्माण केले की मनुष्य असे म्हणू शकत नाही आम्हाला माता परमेश्वराबद्दल माहीत नव्हते कारण की आपण त्यांच्याबद्दल ऐकले नाही हे फक्त प्राण्यांचे जग आहे का हेच वनस्पतींच्या जगालाही लागू होते रस्त्याच्या कडेला अनेक झाडे आहेत शरद जिनको जिनकुकूची झाडे जे काजू देतात ते मातृवृक्ष असतात मी काही अगदी स्पष्ट बोललो का जर मातृवृक्ष नसते तर वनस्पतींच्या जगात जीवन नसते म्हणूनच माता जीवनाचे एक अस्तित्व आहे हे जग माताशिवाय मृत्यूचे जग आहे परमेश्वराने असेही म्हटले जे काय निर्माण झाले आहे त्यातून परमेश्वराचे अदृश्य गुण स्पष्टपणे दिसून आले आहेत म्हणून कोणीही स्वतःला असे म्हणू शकत नाही आम्ही पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्याबद्दल ऐकले नाही म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकलो नाही जर पिता परमेश्वर आहे तर स्वाभाविकपणे आणखी कोण असले पाहिजे दुर्दैवाने आज लोक असा आग्रह धरतात एकच परमेश्वर पिता परमेश्वर आहे पण त्यांनी वाचलेले बायबल आणि आपण वाचलेले बायबल एकच आहे मग ते इंग्रजी बायबल असो हिब्रू बायबल असो किंवा ग्रीक बायबल असो सर्व बायबल एकच आहेत मात्र या बायबलमध्ये परमेश्वराने अगोदरच आपल्या इच्छेने याची व्यवस्था केली आहे जेणेकरून माताशिवाय जीवन जन्माला येऊ शकत नाही मग ते वनस्पतीचे जग असो पक्ष्यांचे जग असो वन्य प्राण्यांचे जग असो किंवा माशांचे जग असो जीवन माताशिवाय अस्तित्वात असू शकत नाही असे कोणी केले हे आपल्याद्वारे तसे बनवले गेले नाही परमेश्वराने याला असे बनवले आहे प्रश्न हा आहे की परमेश्वराने मनुष्य जातीला त्यांच्या इच्छेला प्रतिबिंबित करणाऱ्या सर्व गोष्टींद्वारे काय समजू दिले सर्व जीवन खरोखर लहान आहे म्हणून आपण सर्व सर्व काळासाठी जगण्याची आशा करतो आपण सर्वकालिक जीवनाच्या जगाकडे जाण्यासाठी परमेश्वरने सर्व मानवजातीला बायबलच्या माध्यमातून सांगितले की फक्त पिता परमेश्वर नाही तर माता परमेश्वर देखील अस्तित्वात आहे या आपण उत्पत्ती अध्याय एक वचन सव्वीस वर एक दृष्टी टाकूया या आपण उत्पत्ती अध्याय एक वचन सव्वीस मध्ये परमेश्वराचे वचन पाहूया मग देव बोलला आपल्या प्रतिरूपाचा परमेश्वर कोणाला करतात व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू फक्त एका परमेश्वराने नाही ज्याने मानवजातीला निर्माण केले आहे सर्व लोकांनो प्रत्येक देशात बायबल सोसायटी असल्याने सार्वजनिकरित्या मंजूर केलेले भाषांतर प्रकाशित केले जातात सर्व काही बायबलच्या मूळ भाषेशी जुळते ते आपण तेथे ते देखील म्हणते स्पॅनिश बायबल कोरियन बायबल आणि अगदी मूळ हिब्रू बायबल सर्व अनेक वचनी रूपाचा वापर करतात देव बोलला आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू असे असले तरी जगातील चर्चा आग्रह धरतात एका परमेश्वराने आपण मनुष्याला निर्माण केले आहेत मात्र आपण करू या वाक्यावरून हे स्पष्ट होते की ते फक्त एका परमेश्वरला दर्शवत नाही जर परमेश्वर एक असते तर त्यांनी असे म्हटले असते माझ्या प्रतिरूपाचा व माझ्याशी सदृश असा मनुष्य मी करेन ज्या परमेश्वराने मानवजातीला निर्माण केले ते फक्त एकच परमेश्वर नाही ते नाकारणे बायबलला नाकारण्यासारखे होईल मग ते आपण म्हणून का व्यक्त केले जाते याचे उत्तर वचन सत्तावीस मध्ये आहे या आपण वचन सत्तावीस पाहूया देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला परमेश्वराने कोणाला निर्माण केले नर व नारी अशी ती निर्माण केली जेव्हा परमेश्वराने म्हटले आपण मनुष्य जातीला आपल्या प्रतिरूपात बनूया तेव्हा एक नर व नारी निर्माण करण्यात आले मग याचा अर्थ असा होत नाही का की नर परमेश्वर आणि नारी परमेश्वर अस्तित्वात आहेत जर परमेश्वराकडे नर आणि नारी स्वरूप नव्हते तर नर आणि नारी कसे निर्माण होऊ शकतात मूळ परमेश्वराचे रूपामध्ये वर्णन केले आहे कारण की नर स्वरूपातील परमेश्वर आणि नारी स्वरूपातील परमेश्वर अस्तित्वात आहे हे खरे नाही का या कारणास्तव आपण नर स्वरूपाच्या परमेश्वराला पिता परमेश्वर असे म्हणतो मग स्वाभाविकपणे आपण नारी स्वरूपाच्या परमेश्वराचा उल्लेख कसा करायला पाहिजे आपल्याला जीवन देते जीवन विज्ञानामध्ये अनेक शास्त्रज्ञांनी संशोधन केले जीवनाचा उगम काय आहे आणि जीवन कोठे उगम पावते त्यांना असे आढळले की ते मातेच्या मायटोकॉन्ड्रियल डीएनए द्वारे वंशजांना जाते याचा अर्थ आहे की फक्त पितासोबत जीवन कधीच पूर्ण होऊ शकत नाही हे जीवनाचे एक आश्चर्यकारक रहस्य आहे ज्याला विज्ञानाने उघडले आहे पण आज अनेक धर्मशास्त्रज्ञ आणि अनेक चर्च एकच परमेश्वर पिता असा आग्रह का धरतात जेव्हा आपण बायबलचा सर्व इतिहास पाहतो तेव्हा आपण एक वैशिष्ट्य शोधू शकतो जे पुरुष प्रधान आहे हे जुन्या कराराच्या काळात आणि नवीन करारातील इशूच्या काळात असेच होते आजकाल पुष्कळ लोक नारीवाद सारख्या चळवळीत सहभागी होत नाहीत का याशिवाय पेरू जेथे मी भेट दिली होती तेथे ते एक महिला राष्ट्रपती आहे अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाची एक महिला उमेदवार नाही का जेव्हा आपण जगाला पाहतो तेव्हा स्त्रियांनी भूतकाळाच्या तुलनेत खूप प्रगती केली आहे त्यांचा बायबलच्या शिकवणीशी संबंध नाही आतापर्यंत स्त्रियांना पुरुषांच्या अधीनस्थ आकृतीच्या रूपात समजले जात होते परिणामी जुन्या करातील लोकांच्या संख्येची गणना करताना स्त्रियांना वगळण्यात आले होते मी तुम्हाला एक उदाहरण देतो पूर्वी कोरियामध्ये मुख्य दरवाजावरील नावाच्या फलकावर फक्त पिताचे नाव दिसत होते माताच्या नावाचा समावेश नव्हता अशा कल्पना होत्या की स्त्रिया पुरुषाच्या अधीन आहेत जरी लोक परमेश्वरला पिता म्हणत असले तरी ते माता परमेश्वरला ओळखण्यात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात ठरतात परमेश्वराशिवाय कोणी आहे का जो आपल्याला जीवन देऊ शकेल नाही जसे की नर प्रतिरूपासह निर्माण करता आणि नारी स्वरूपातील निर्माण करता होते म्हणून बायबलमध्ये नोंद आहे आपण मनुष्य जातीला आपल्या प्रतिरूपात आपल्या सदृश्य बनूया असे नाही की माता परमेश्वराचे अस्तित्व नव्हते ती त्यांच्या सामाजिक मग मानवजातीला माता परमेश्वराच्या अस्तित्वाची घोषणा केव्हा केली जाईल प्रकटीकरण आध्याय एकोणीसच्या माध्यमातून याची खात्री करूया या आपण प्रकटीकरण अध्याय एकोणीस वचन सहा वर एक दृष्टी टाकूया अध्याय एकोणीस वचन सहा तेव्हा जणू काय मोठ्या समुदायाची वाणी अनेक जलप्रवाहांचा ध्वनी व प्रचंड मेकर्जनांचा ध्वनी मी ऐकला तो म्हणाला हलेलो कारण कारण समर्थ आमचा देव याने राज्य हाती घेतले आहे आपण आनंद व उल्हास करू व त्याचे गौरव करू कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे कोकरा कोणाला दर्शवितो कोकरा येशूला दर्शवितो जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी लग्न केले होते का मात्र येथे परमेश्वर प्रेषित योहनाला दिलेल्या प्रकटीकरणाद्वारे मनुष्य जातीला प्रकट करतात येशू ख्रिस्त कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि स्वतःला कुणी तयार केले आहे असे लिहिले आहे त्याच्या वधूने स्वतःला तयार केले आहे उत्पत्तीमधील पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर प्रकटीकरण अध्याय एकोणीस द्वारे प्रकट झाले आहेत कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजवली आहे का तिला तेजस्वी व शुद्ध असे तागाचे तलम वस्त्र नेसवण्यास दिले आहे ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे पवित्र जणांची नितिकृती आहेत योहान अध्याय एक वचन एकोणतीस मध्ये बप्तिस्मा करणाऱ्या योहन्नाने येशूला परमेश्वराचा कोकरा असे म्हटले नाही का हा पहा जगाचे पाप हारण करणारा देवाचा कोकरा हे स्पष्ट आहे की येशू ख्रिस्ताची पत्नी अस्तित्वात आहे प्रेषित योहान कोकऱ्याच्या या स्त्रीबद्दल खूप उत्सुक होता या आपण अध्याय एकवीस वर जाऊया प्रकटीकरण अध्याय एकवीस या आपण वचन न पाहूया नंतर शेवटल्या सात पिळांनी भरलेल्या सात वाट्या ज्यांनी हाती घेतल्या होत्या अशा सात देवता एक देवदूत येऊन माझ्याबरोबर बोलला तो म्हणाला ये नवरी म्हणजे कोकऱ्याची स्त्री मी तुला दाखवितो योहानाला खूप आनंद झाला जेव्हा देवदूताने म्हटले की तो त्याला कोकरा आणि त्याची पत्नी दाखवेल या आपण वचन दहा सुरू ठेवूया तेव्हा मी आत्म्याने संचरित झालो असता त्याने मला मोठ्या उंच डोंगरावर नेले आणि त्याने त्याला काय दाखवले पवित्र नगर येरुश्लेम देवापासून स्वर्गातून उतरताना दाखविली देवदूताने म्हटले कोकरा व त्याची पत्नी मी तुला दाखवतो आणि त्याने योहनाला काय दाखवले त्याने त्याला पवित्र नगर युरुशलेम दाखवले बायबलमध्ये सर्व वचनांना त्यांचे जोडी वचन आहे जर आपण जोडी वचनांना योग्यरित्या जोडले नाही तर आपण परमेश्वराच्या इच्छेला उघड करू शकत नाही आता आपण जोडी वचनांचे परीक्षण करून पाहूया की युरुशलेम कोणला दर्शवत गलती करतिकारास अध्याय चार वचन सव्वीस मध्ये असं लिहिले आहे वर असलेली युरुशलेम स्वतंत्र असून ती कोण आहे ती आपली माता आहे आत्मिक दृष्टिकोनातून कोकरा आपल्या पित्याला दर्शवतो आणि त्यांची पत्नी आपल्या माता दर्शवते सर्व लोकांनो बायबल मध्ये माता हा शब्द आहे की नाही बायबलमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले असूनही हे सत्य हजारो वर्षापासून दडपण्यात आले आहे आणि आजपर्यंत परमेश्वर एकच आहे हा मूर्खपणाचा दावा केला जात आहे मात्र माता परमेश्वरावर विश्वास ठेवल्याशिवाय कोणत्याही चर्च कडे सार्वकालिक आपल्याकडे निश्चितपणे पिता परमेश्वर आहे पण आपल्याकडे आणखी कोण आहे माता परमेश्वराचे देखील अस्तित्व असल्यामुळे आपण एक असे चर्च शोधण्याची गरज आहे जे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर या दोघांवर योग्य विश्वास ठेवेल या आपण प्रकटीकरण अध्याय बावीस वर जाऊ या आपण प्रकटीकरण अध्याय बावीस वचन सतरावर एक दृष्टी टाकूया आत्मा व वधू म्हणतात हा भाग ज्याचे वर्णन प्रकटीकरण अध्याय एकोणीस आणि एकवीस मध्ये कोकरा आणि त्याची पत्नी आणि कोकरा आणि त्याची वधू म्हणून करण्यात आले आहे प्रकटीकरण अध्याय बावीस वचन सतरा मध्ये आत्मा आणि वधू म्हणून व्यक्त करण्यात आले आहे आत्मा त्रियकचा भाग म्हणून पिता परमेश्वर दर्शवतो हे वेगळे सांगण्याची गरज नाही की वधू माता परमेश्वर आहे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर म्हणतात ये ऐकणाराही म्हणो ये आणि तान्याला येऊ हो। ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेऊ जेव्हा तारणाचा दिवस जवळ येईल तेव्हा आत्मा आणि वधू प्रत्येकाला पिता परमेश्वर आणि माता परमेश्वराकडे परत बोलण्यासाठी संदेशवाहक सुवार्थिक आणि संदेशांना पाठवतील अशा प्रकारे सर्वांना जीवनाच्या जगामध्ये घेऊन जाण्यासाठी पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर मानवजातीला शोधत आहेत आणि त्यांना बोलवत आहेत या आपण अध्याय सहा वर जाऊ जेथे दोन हजार वर्षापूर्वी येशूने आपल्याला पिता परमेश्वर आणि माता परमेश्वराबद्दल शिकवले होते इब्री लोकास अध्याय आठ वचन पाच मध्ये हे स्पष्ट केले नाही का की स्वर्ग आणि पृथ्वीची तत्वे वास्तविकता आणि सावलीच्या संबंधामध्ये आहेत आपण मते अध्याय सहा वचन आठ वर जाऊया तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता म्हणजे परमेश्वर तुम्ही त्याच्यापाशी शिकवले की परमेश्वर आपला वचन यास्त तुम्ही या प्रकारे प्रार्थना करा आपण प्रार्थना कशी केली पाहिजे हे आमच्या स्वर्गातील पित्या तुझे नाव पवित्र मानले जाव अशा प्रकारे त्यांनी आपल्याला प्रभूची प्रार्थना शिकवली मग स्वर्गात फक्त पिता आहे का जसे आपण गलती करा साध्या चार वचन सव्वीस मध्ये पाहिले वर असलेली असलेले स्वतंत्र असून ती कोण आहे ती आपली माता, हे। वर माता।, माता आहे वर स्वर्गाला दर्शवते आमचा स्वर्गीय पिता आमची स्वर्गीय माता आपण खात्री करू शकतो की आपल्या आत्म्याजवळ पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर आहेत हे सत्य संपूर्ण बायबलमध्ये आढळू शकते प्रभूच्या प्रार्थनेमध्ये प्रेषित यहुनाला दिलेल्या प्रकटीकरणामध्ये आणि उत्पत्ती आधे एक आणि गलती कराचे पुस्तक आधे चार सर्व लोकांनो पित्याच्या अस्तित्वाचा अर्थ काय आहे याचा अर्थ आहे की मुले आहेत जर तुम्हाला मुले नाहीत तर तुम्ही शंभर वर्षाचे झाले तरी पिता बनू शकता का नाही परमेश्वरला पिता म्हणण्यासाठी त्यांची मुले असली पाहिजे जसे सांसारिक कुटुंबामध्ये पिता आणि मुले असतात त्याचप्रमाणे आत्मिक कुटुंबामध्ये पिता आणि मुले निश्चितपणे असतात त्यामुळे पृथ्वीवरील गोष्टी स्वर्गीय गोष्टीच्या प्रतिरूप व छाया आहेत आपण दोन करंदीकरांचा अध्याय सहावर जाऊन पाहूया की स्वर्गामध्ये आत्मिक मुले आहेत का दोन करंदीकाराचा अध्याय सहा अध्याय सहा वचन मध्ये असे लिहिले आहे म्हणून त्यांच्यामधून निघा वेगळे व्हा असे प्रभू म्हणतो आणि जे अशुद्ध त्याला शिवू नका म्हणजे मी मी तुम्हाला तुम्हाला आणि पिता असे होईन तुम्ही कोण व्हाल तुम्ही मला पुत्र व कन्या अशी व्हाल हे शब्द कोणाचे आहेत असे सर्व समर्थ प्रभू म्हणतो परमेश्वराने स्वतः आपल्यालाही शिकवण दिली आहे परमेश्वराने आपल्याला पूर्णपणे समजावले मी तुम्हाला पिता होईल आणि तुम्ही माझे पुत्र व कन्या व्हाल मग मुलांचे अस्तित्व नाही का कारण की त्यांना कोणीतरी जीवन दिले आहे जेव्हा आपण पृथ्वीवरील प्रणाली पाहतो तेव्हा शारीरिक जीवन शारीरिक माताद्वारे दिले जाते मग आत्मिक माता शिवाय आत्मिक जीवन दिले जाऊ शकते का अजिबात नाही म्हणूनच गलती करा साध्याय चार वचन सव्वीस मध्ये लिहिले आहे वर असलेली यरुशलेम म्हणजे स्वर्गामध्ये स्वतंत्र असून ती कोण आहे ती आपली माता आहे बायबलच्या माध्यमातून परमेश्वराने आपल्याला स्पष्टपणे प्रकट केले की आपल्याकडे आपली माता आहे जर माता नसेल तर पिता या शब्दाची गरज असेल का आपण फक्त परमेश्वर असे म्हणू शकतो पिता हे माता परमेश्वरापासून वेगळे करण्यासाठी दिलेले पद आहे या वाचन करणे सुरू ठेवूया वचन अठ्ठावीस बंधुजन हो इसाकाप्रमाणे तुम्ही अभिवचनाची संतती आहात परंतु त्यावेळेस देहस्वभावानुसार जन्मलेल्या मुलाने आत्म्यानुसार जन्मलेल्या मुलाचा छळ केला तसा आताही होत आहे पण शास्त्राला काय म्हणतो त्या दाशीला व तिच्या मुलाला घालवून दे कारण दासीचा पुत्र स्वतंत्र स्त्रीच्या पुत्राबरोबर वारीस होणारच नाही म्हणून बंधुजनो आपण दासीचे मुले नाही तर आपण कोणाची मुले आहोत स्वतंत्र स्त्रीची मुले आहोत वचन सव्वीस म्हणते वर असलेली युरुश्लेम स्वतंत्र असून ती आपली माता आहे आणि वचन एकतीस म्हणते आपण दाशीची मुले नाही तर स्वतंत्र स्त्रीची मुले आहोत त्यामुळेच मूळ मुल बायबल मध्ये एक वचनी नावाऐवजी एलोहिम हे अनेक वचनी नाव जवळपास दोन हजार पाचशे वेळा वापरले आहे अनेक वचनांची संज्ञा वापरण्याचे कारण होते किती परमेश्वर आहेत पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर दोघेही अस्तित्वात असल्याने ते मूळ बायबलमध्ये अनेक वचनी नावाच्या रूपात लिहिलेले आहे इस्रायलचा एलोहा किंवा एल हा शब्द एकवचनी संज्ञ आहेत जरी एकवचनी संज्ञा आहेत पण परमेश्वराने अनेक वचनी रूपाचा उपयोग केला कारण की त्याचा एक महत्वाचा अर्थ आहे कोणा सर्व चर्चा विश्वासाच्या विरुद्ध परमेश्वर स्वतःला फक्त एकच परमेश्वर समजत नाहीत कृपया सर्व लोकांना जे फक्त पिता परमेश्वरांना ओळखतात माता परमेश्वराबद्दल बायबलच्या माध्यमातून शिकवा जे ते वाचतात कृपया आपल्या शेजाऱ्यांसह सर्व लोकांना कळू द्या जरी ते म्हणतात मी बायबल वाचले ते फक्त त्या लोकांच्या चुकीच्या ज्ञानाला पुढे करतात चे यावर जोर देतात की फक्त पिता परमेश्वर आहे म्हणून तुम्ही प्रत्येकाला बायबलवर आधारित विश्वासाच्या मार्गाचे योग्यरित्या पालन करण्यासाठी मार्गदर्शन केले पाहिजे आशा करून की तुम्ही हे सुनिश्चित करण्याचा प्रयत्न कराल की मानवजाती माता परमेश्वरावरील प्रेमाद्वारे एकजूट समंजस्य आणि एक, एक होईल आणि त्याद्वारे जीवनाच्या जगामध्ये पुढे जाईल मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार